अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला आणि महत्त्वपूर्ण माहितीला सुरुवात करूया. तर बघा, आता स्वामींची फक्त ही एक सेवा करा, जगाच्या पाठीवर तुम्हाला कोणताच उपाय करण्याची गरज पडणार नाही. शंभर टक्के हा खूप म्हणजे खूप पॉवरफुल असा उपाय आहे, सेवा आहे. बघा, बऱ्याच वेळेस आता काय होतं की बरेच ताई दादा सांगितलेल्या सेवा करत असतात, पण आता आपण सेवा तर करतो, पण आपण त्या सेवेचं आपल्याला लवकरात लवकर फळ मिळावं किंवा सेवा ह्या फक्त आपण मनामध्ये अपेक्षा धरून माझं असं व्हावं तसं व्हावं, माझी ही इच्छा पूर्ण व्हावी ती इच्छा पूर्ण व्हावी असं म्हणून आपण सेवा करत असतो. आणि त्या सेवा जर लवकर पूर्ण नाही झाल्या की मग आपला विश्वास डगमगू लागतो की मी एवढी सेवा केली, माझी इच्छा का पूर्ण झाली नाही. तर बघा, तुम्ही कोणतीही सेवा अंतःकरणातून श्रद्धेने आणि विश्वास ठेवून करून बघा, तुमची इच्छा ही पूर्ण होणार म्हणजे होणारच. मग बघा, तुम्हाला काय करायचं आहे, एक अशी सेवा की ती जर तुम्ही नित्यनियमाने केली, बघा तुम्ही एक महिना करा, सहा महिने करा, वर्षभर कंटिन्यू ही सेवा करा आणि या सेवेचा किती छान असा परिणाम तुमच्या दैनंदिन जीवनावर पडेल तो तुम्हाला अनुभवायला मिळेलच. कारण ही सेवा म्हणजे खूप म्हणजे खूप प्रभावी ही सेवा आहे. या सेवेने तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा तर पूर्ण होणारच म्हणजे होणार, पण या सेवेने तुमच्या जीवनामध्ये खूप सारे बदल घडून येतील आणि या सेवेने जे काही अशक्य गोष्ट होती तर ती सुद्धा शक्य होण्यास मदत होते, ती म्हणजे या स्वामी महाराजांच्या, स्वामी आईच्या या सेवेने. तर ती सेवा कोणती आहे बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे नामस्मरणाच्या नामस्मरणापेक्षा मोठी सेवा कोणतीच नाही. ज्यावेळेस तुम्ही सा स्वामी महाराजांचं नाम जपतात त्यावेळेस प्रत्यक्ष स्वामी महाराज तुम्हाला जपतात. ते प्रत्यक्ष पावलोपावली तुमच्यासोबत असतात. सुखात दुःखात, अडचणीच्या वेळेस, सुखाच्या वेळेस प्रत्येक ठिकाणी स्वामी महाराज तुमच्यासोबत असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, दररोज नित्यनियमाने तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, अकरा माळी आणि त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताची जी पोथी आहे तर त्याच्यातले तीन अध्याय, आज पहिला, दुसरा, तिसरा अध्याय, तर उद्या चौथा, पाचवा, सहावा अध्याय, अशा प्रकारे तुम्हाला दररोज तीन तीन अध्यायाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर अकरा वेळेस तारक मंत्रही तुम्हाला दररोज म्हणायचा आहे. ही जर सेवा केली तर तुम्हाला दुसरी कोणतीच सेवा करण्याची गरजच लागणार नाही. तुम्ही ही सेवा कंटिन्यू सहा महिने करा, वर्षभर करा आणि बघा या सेवेने तुमच्या जीवनात किती बदल घडून येतात. जी काही अशक्य गोष्ट होती ती तुम्हाला वाटलंसुद्धा नव्हतं की ही माझ्या जीवनात मला मिळेल, ही माझ्या जीवनात ही गोष्ट खरी होईल, ही माझी इच्छा पूर्ण होईल, ते सुद्धा तुम्हाला या सेवेने मिळणार आहे. फक्त विश्वास ठेवायचा आणि मला हेच भेटावं तेच मिळावं असा म्हणजे असा जे काही आपल्या मनात असतं हे सर्व काही सोडून निस्वार्थ भावनेनं जर तुम्ही सेवा केली तरी पण तुमची जी तुमच्या मनात इच्छा आहे ती इच्छाही तुमची लवकरात लवकर पूर्ण होते आणि स्वामी महाराज ती तुमची इच्छा पूर्ण करतातच. तुमच्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी माऊली तुम्हाला देतात. तुमचं ज्या गोष्टीनं तुमचं चांगलं होणार आहे, पुढे चालून ज्या गोष्टीत तुमचं भलं होणार आहे ती गोष्ट तुम्हाला गुरुमाऊली स्वामी महाराज प्रत्यक्ष देतात म्हणजे देतातच. फक्त आणि फक्त तुम्हाला ही सेवा करायची आहे. नित्यसेवा यालाच म्हणतात स्वामींची नित्यसेवा. स्वामींची नित्यसेवा तुम्ही दररोज करा. मासिक धर्म आला तर स्किप करा, विटाळ सूतक आलं तर तेवढे दिवस स्किप करा, नंतर अजून तुम्ही नव्याने सुरुवात करा, जेणेकरून तुमचं पारायणही पूर्ण होतं. बघा एवढ्या दिवसात तुमचं किती पारायण म्हणजे आठ सा प्रत्येक आठवड्याला तुमचं एक पारायण कंप्लीटही होऊन जातं. म्हणजे तुम्ही स्वामीचरित्राचं पारायणही तुमच्याकडून घडलं जातं आणि स्वामींची नित्यसेवाही तुमच्या हातून घडली जाते. स्वामींची नित्यसेवा ही प्रत्येक सेवेपेक्षा खूप मोठी आहे. बघा स्वामी महाराजांचे अकरा माळी जप तुम्हाला दररोज करायचं आहे, त्याने तुमचं नामस्मरणही होतं. त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताचे दररोज तीन अध्यायाचं पठण करायचं. तारक मंत्राचं अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचं आहे. मग तारक मंत्र म्हणताना तुम्ही तारक मंत्राचं तीर्थसुद्धा करू शकतात. यामुळे तुमची स्वामी महाराजांची नित्यसेवा होते आणि स्वामींची सेवाही होते. त्याचबरोबर आता एका बैठकीत जर करणं तुम्हाला शक्य नसेल, बघा आता समजा तुम्हाला एका बैठकीत ही सर्व सेवा करणं शक्य नसेल, वेळ नसेल, भरपूर कामं असतील, तर तुम्ही दिवसभरातून कधीही ही सेवा केली तरी चालते. आधी अकरा माळी जप करा, नंतर तुमचं काही सर्व काम झालं तर नंतर तीन अध्याय वाचा, नंतर संध्याकाळच्या टायमिंगला रात्री झोपण्याआधी अकरा वेळेस तारक मंत्र म्हणा, देवा देवघरासमोर बसायचं, दिवा लावायचा, धूप लावायचा, आसन टाकायचं आणि ही सेवा तुम्ही करायची. अशा प्रकारे दररोज तुम्ही ही सेवा जेवढ्या वेळेस तुम्हाला वेळ मिळेल, जेवढ्या वेळेस तुम्ही मोकळा वेळ तुमच्याकडे असेल त्या वेळेत ही सेवा करू शकतात. खूप म्हणजे खूप प्रभावी ही सेवा आहे.
आणि या सेवेने तुमच्या जीवनात खूप सारे बदलही घडून येतील. ही सेवा करताना बघा, आता तुम्ही ही सेवा करताना तुम्हाला आता ही आपण दररोज नित्यसेवा करणार आहोत, पण ज्या दिवशी तुम्ही जर समजा मांसाहार केलेला असेल त्या दिवशी तुम्ही कोणत्याच ग्रंथाला हात लावायचा नाही, देवापाशीही तुम्हाला जायचं नाही. ज्या दिवशी घरात मांसाहार केला जातो त्या दिवशी कोणतीच सेवा तुम्हाला करायची नाही. ज्यावेळेस संकल्प करून आपण सेवा करतो त्यावेळेस मांसाहार आपल्याला वर्ज्य करावाच लागतो ती सेवा पूर्ण होईपर्यंत. पण ही सेवा नित्यसेवा जी आहे ती ज्या दिवशी तुमच्या घरात मांसाहार केला जातो, तुम्ही ज्या दिवशी मांसाहार करणार आहात तर त्या दिवशी तुम्ही ती सेवा स्किप करायची, सेवा अजिबात करायची नाही. ग्रंथाला हातसुद्धा तुम्हाला त्या दिवशी लावायचा नाही. अशा प्रकारे ही तुम्ही स्वामी महाराजांची नित्यसेवा करून पहा. बघा, बरेचसे जीवनात बदल घडून येतील. खूप म्हणजे खूप या सेवेचे अनुभव खूप ताईंना छान असे आलेले आहेत. आणि या सेवेने प्रत्येकाच्या ज्यांनी ही सेवा केली, स्वामी महाराजांची नित्यसेवा नित्य नियमाने केली, त्याच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणारच नाही. खूप म्हणजे खूप ताईंना या सेवेचा अनुभव आहे. स्वामी ज्यावेळेस आपण स्वामी महाराजांसाठी वेळ देतो त्यावेळेस स्वामी महाराजही आपल्याला वेळ देतात. आपल्या अडचणीच्या वेळेस आपल्यासोबत ते असतात. इतकाही हा प्रभावी स्वामी महाराजांची प्रत्येक म्हणजे प्रत्येक सेवा स्वामी महाराजांची ही प्रभावीच असते. पण जर तुम्ही नित्यनियमाने ही सेवा केली तर बघा, तुम्ही प्रत्यक्ष या सेवेचा अनुभव घ्याल, प्रचिती घ्याल. इतकी ही सेवा पॉवरफुल ही सेवा आहे. तर ही सेवा प्रत्येक ताई आणि दादांनी आवर्जून करा. असं नाही की तुम्ही एका बैक बैठकीतच करावं लागेल, एकदाच करावं लागेल, असं काही नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही सेवा करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. खूप म्हणजे खूप प्रभावी ही सेवा आहे. या सेवेने तुमच्या आयुष्यात खूप सारे छान असे बदल घडणार म्हणजे घडणार. तर अशी ही स्वामी महाराजांची नित्यसेवेची ही सेवा आजची होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एक लाईक आणि एक कमेंट छान अशी करा. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.